नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. कोणत्या जीवाला बत्तीस मेंदू असतात? आणि पर्याय आहे ए कासव, बी डॉल्फिन, सी जळू, डी स्टारफिश. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी जळू. जळूला बत्तीस मेंदू असतात. पुढील प्रश्न आहे, कोणता रंग बघून कुत्र्याला राग येतो? आणि पर्याय आहेत ए पांढरा, बी हिरवा, सी लाल, डी पिवळा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी लाल. कुत्र्याला लाल रंग बघून राग येतो. आपला पुढील प्रश्न आहे, ड्रोनचा आविष्कार कोणत्या देशात झाला होता? आणि पर्याय आहेत A Bharat, B America, C Japan, D Australia. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ऑस्ट्रेलिया. ड्रोनचा आविष्कार ऑस्ट्रेलिया या देशात झाला होता. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडाला अजिबात पाने येत नाहीत? आणि पर्याय आहे ए बांबू, बी फणस, सी करील, डी तुळस. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी करील. करील या झाडाला अजिबात पाने येत नाहीत. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात विषारी मासा कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए व्हेल मासा, B shark, C dolphin, D stone मासा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी स्टोन मासा. जगातील सर्वात विषारी मासा स्टोन मासा हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एक पण मुंगी नाही? आणि पर्याय आहेत ए चीन, B Greenland, C Japan, D Bharat. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ग्रीनलँड. ग्रीनलँड या देशात एक पण मुंगी नाही. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग किडा कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए जळू, बी काजवा, सी मच्छर, डी स्टॅग बीटल.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी स्टॅग बिटल. जगातील सर्वात महाग किडा स्टॅग बिटल हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, मच्छीसोबत काय खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात? आणि पर्याय आहेत ए पनीर, बी दूध, सी चिकन, डी अंडी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी दूध. मच्छीसोबत दूध खाल्ल्याने अंगावर पांढरे डाग येतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जीवाच्या तोंडात दात नसतात? आणि पर्याय आहे ए शार्क, बी बेडूक, सी पेंग्विन, डी खेकडा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी पेंग्विन. पेंग्विनच्या तोंडात दात नसतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणती भाजी महिनाभर खराब होत नाही? आणि पर्याय आहेत ए भोपळा, बी गवार, सी भेंडी, डी फ्लॉवर. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए भोपळा. भोपळा ही भाजी महिनाभर खराब होत नाही. पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात महाग प्राणी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए पानघोडा, बी हत्ती, सी घोडा, डी उंट. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी घोडा. जगातील सर्वात महाग प्राणी घोडा हा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, पाणीपुरीचा शोध कोणत्या देशात लागला? आणि पर्याय आहेत A Bharat, B Norway, C America, D Japan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए भारत. पाणीपुरीचा शोध भारत या देशात लागला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.